मित्रांनो, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या तडकाफडकी राजीनाम्याने देशाच्या राजकारणात प्रचंड खळबळ माजली आहे. मीडिया गोंधळली आहे, सत्ताधारी आणि विरोधक दोघेही अवाक झाले आणि सामान्य माणूस तो अजूनही विचारात आहे, असं अचानक काय झालं?
You may be anybody. You may be a celebrity. You have to understand the decorum. No, nothing doing.
हा राजीनामा म्हणजे एका घटनात्मक निर्णय नव्हे, हा आहे राजकारणाच्या उतारात खुपलेला एक रहस्यमय खंजीर.
I will retire at the right time. August two thousand twenty-seven.
आणि तो खंजीर कोणाच्या हातात होता, कोणाच्या इशाऱ्यावर पावलं उचलली गेली, हे समजून घेण्यासाठी आपल्याला या घटनेच्या आत खोलवर जावं लागेल. धनखड यांचं नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतो एक भिडस्त, थोडा बाणेदार आणि थेट बोलणारा नेता. पण अशा व्यक्तीचा एवढ्या मोठ्या पदावरून अचानक गुपचूप राजीनामा हा काय फक्त वैयक्तिक कारणाने दिला असेल? मित्रांनो, राजकारणात कोणताही मोठा माणूस वैयक्तिक कारणामुळे पद सोडतो तेव्हा ती वाक्य खरी असतात, पण अर्थ वेगळा असतो. कारण प्रत्येक राजीनाम्यामागे एक कथा असते आणि धनखड यांचा राजीनामा म्हणजे एक स्फोटक राजकीय कथा आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे? अहंकाराचा संघर्ष आहे, सत्तेच्या खुर्चीसाठी पडद्यामागे सुरू असलेली चालबाजी, भाजप एन डी ए विरुद्ध काँग्रेस इंडिया अलायन्स यांचा मूक संग्राम आणि एक अतिशय मोठा प्रश्न, हे सरकार धोक्यात आहे का? हो, हा प्रश्न आता विचारला पाहिजे, कारण उपराष्ट्रपती पद रिक्त म्हणजे घटनात्मक शून्यता नाही, ती राजकीय संधी देखील असते. काँग्रेसने या संधीचं भान ठेवत याचा फायदा घेण्याची तयारी केली आहे आणि भाजपला जे काही अजून सेफ वाटत होतं ते सगळं आता डळमळीत होऊ शकतं. मित्रांनो, तुम्ही विसरलात का? भाजपला यावेळी पूर्ण बहुमत नाही. लोकसभेत दोनशे बहात्तरचा आकडा लागतो आणि भाजप अडकला आहे दोनशे चाळीसवर. मग आता सत्ता कशी मिळाली? मित्रपक्षाच्या साथीने, नायडू, नितेश आणि काही इतर मंडळींच्या सहकार्याने. पण तुम्ही कल्पना करा, जर उपराष्ट्रपती निवडणुकीत भाजपचा उमेदवार पराभूत झाला तर याचा अर्थ काय? याचा अर्थ संसदेच्या दोन्ही सभागृहातून भाजप आणि एन डी एचा आत्मविश्वास डळमळीत आहे. आणि मित्रांनो, लोकशाहीत आत्मविश्वास डळमळीत झाला की सत्ता ढासळते. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. धनखड कोण होते? ते उपराष्ट्रपती कसे झाले? त्यांनी नेमकं काय वेगळं केलं? आणि त्यांचा राजीनामा देशाच्या राजकारणाला कोणत्या वळणावर घेऊन जाऊ शकतो? हा फक्त राजीनामा नाही, हे आहे एक एक संकेत त्या बदलाचा जो कदाचित भारताच्या पुढील पंतप्रधान कोण होईल हे ठरवू शकतो. हा विषय फक्त चर्चेसाठी नाही, हा विषय आहे लोकशाहीच्या भविष्याचा. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जो तुम्ही पाहत आहात फक्त माहिती देणारा नसून ते आहे सत्तेच्या शोधातला एक प्रवास. चला तर मग सुरुवात करूया.
मित्रांनो, कोणतंही मोठं राजकीय नाटक अचानक घडत नाही. त्यामागे अनेक पायऱ्या असतात, अनेक प्रवास लपलेले असतात. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा जितका अनपेक्षित होता, तितकाच त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास विस्मयकारक आहे. आपण अनेक राजकारणी पाहिले, काही खानदानी, काही चळवळीतून आलेले, पण धनखड यांचा प्रवास एक सामान्य शेतकऱ्याच्या घरातून सुरू होणारा आणि देशाच्या दुसऱ्या सर्वोच्च कॉन्स्टिट्युशनल पदापर्यंत जाणारा आहे. धनखड यांचा जन्म अठरा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील किठाना या गावात झाला. त्यांचे वडील एक सामान्य शेतकरी आहेत. आई गृहिणी होती. आर्थिक परिस्थिती खूप चांगली नव्हती, पण शिक्षणासाठी झगडायचं हे त्यांचं लहानपणापासूनच ठरलेलं होतं. त्यांनी शाळा पूर्ण केली गावातच. नंतर जयपूरच्या राजस्थान युनिव्हर्सिटीतून बी एस सी केली आणि विज्ञानात फारसा रस वाटला नाही. त्यांचा खरा ओढा होता कायदा आणि सार्वजनिक जीवन. धनखड यांनी एल एल बी पूर्ण केली आणि दिल्लीत वकिलीसाठी दाखल झाले. दिल्ली उच्च न्यायालयात आणि सुप्रीम कोर्टात त्यांनी खूप काळ वकील म्हणून काम केले. ते एकोणीसशे एकोणनव्वदच्या आसपास सुप्रीम कोर्टात मोठ्या खटल्याचं प्रतिनिधित्व करू लागले. त्यांची भाषाशैली ठाम, मुद्देसूद आणि थोडी झणझणीत होती. त्यामुळे त्यांचं नाव येऊ लागलं. पण मित्रांनो, हे सगळं सुरू असताना त्यांचं लक्ष जात होतं सार्वजनिक सेवा आणि राजकारण या दिशेने. एकोणीसशे नव्वदमध्ये धनखड यांना वाजपेयीच्या सरकारमध्ये कायदा मंत्री बनवण्याची चर्चा होती, पण त्याआधीच ते जनता दलामध्ये सामील झाले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते झुंझुनू मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले आणि संसदेत पोहोचले. हीच त्यांची राजकीय पायरी क्रमाची सुरुवात होती. धनखड यांना लवकरच जनता दलामध्ये घुसमट जाणवू लागली. काँग्रेसबरोबर त्यांचं कधीच फारसं जमत नव्हतं. त्यामुळे एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या उत्तरार्धात त्यांचा झुकाव भाजपकडे झाला. भाजपमधल्या अनेक नेत्यांनी त्यांची जवळीक होती. लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, सुषमा स्वराज यासारख्या नेत्यांबरोबर ते अनेक बैठका करत. याच काळात त्यांनी पारंपरिक काँग्रेस घराणेशाहीवर जोरदार टीका करायला सुरुवात केली. धनखड यांच्या भाषणशैलीमध्ये थोडा बाणेदारपणा, अडखळत नसलेला थेटपणा होता. त्यांनी अनेक वेळा विरोधकांवर, विशेषतः काँग्रेसवर खळबळजनक आरोप केले. त्यामुळेच ते नेहमी वादग्रस्त राहिले, पण चर्चेत राहिले आणि हेच त्यांचे वैशिष्ट्य होतं. दोन हजार एकोणीसमध्ये नरेंद्र मोदींनी त्यांना एक आश्चर्यकारक संधी दिली. पश्चिम बंगालचे राज्यपाल. ममता बॅनर्जी सरकार आणि केंद्र सरकारमध्ये त्याचवेळी तीव्र संघर्ष सुरू होता. मोदी सरकारला हवा होता एक लढवय्या राज्यपाल आणि धनखड हे त्या भूमिकेसाठी फिट होते.
धनखड यांचं ममता बॅनर्जीशी सतत वाद होत. प्रसारमाध्यमांमध्ये अनेकदा त्या दोघांचे तिखट आरोप प्रत्यारोप झळकत असत. धनखड यांचा राज्यपाल कार्यकाळ म्हणजे राज्यपाल पदाचे राजकारणात वापरायचे उत्तम उदाहरण मानले जातं. दोन हजार बावीसमध्ये नरेंद्र मोदी आणि भाजपने एक आश्चर्यकारक निर्णय घेतला. जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी म्हणून उमेदवारीसाठी उभा केलं. हा निर्णय अचानक आला, परंतु त्यामागे एक स्पष्ट विचार होता. ओबीसीचे प्रतिनिधित्व, वादग्रस्त आणि ठाम भूमिकेचा अनुभव, संसदेमधील विरोधकांना डील करण्याची क्षमता. ते निवडून आले आणि भारताचे चौदावे उपराष्ट्रपती झाले. त्यांच्या निवडीतून मोदी सरकारने एक संदेश दिला, आम्ही पुन्हा एकदा राजकारणाच्या सूत्रावर पकड मजबूत केली आहे. पद मिळाल्यानंतर काही महिन्यातच राजकारणात एक वेगळं समीकरण तयार होते हे जाणवू लागलं होतं. धनखड यांच्या वक्तव्यामध्ये हळूहळू बदल होत गेला. विरोधकांवर त्यांची जवळीक वाढू लागली आणि एक असा प्रसंग आला, भाजपच्या गटात सुद्धा शंका निर्माण होऊ लागली, धनखड आता आपले आहेत का? हीच खरी त्या मोठ्या राजीनाम्याची सुरुवात होती. धनखड यांचा हा संपूर्ण प्रवास म्हणजे एक सामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीने देशाच्या सर्वोच्च राजकीय स्तरावर केलेली झेप. पण ही झेप अखेर का अडखळली? मित्रांनो, भारताचा उपराष्ट्रपती म्हणजे केवळ एक एक सन्माननीय पद नाही, तर राज्यसभेचा सभापती देखील असतो. आणि म्हणूनच या पदावर बसलेली व्यक्ती संसदेच्या वादविवादाचं आणि संवैधानिक मर्यादाचं फार मोठं प्रतिनिधित्व करत असते. धनखड यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. सर्व विरोधी पक्ष, सत्ताधारी माध्यमं सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाची सूत्रे हाती घेतली तेव्हा राज्यसभेत आधीच राजकीय वातावरण तापले होतं. एकीकडे सरकार नव्या विधेयकावर भर देत होतं, दुसरीकडे विरोधक अडाणी भ्रष्टाचार, शेतकरी प्रश्न, संसदेच्या कार्यशैलीवर प्रश्न विचारत होते. धनखड यांनी सुरुवातीच्या काही महिन्यात स्वतःची एक वेगळी शैली निर्माण केली. त्यांनी स्पष्ट केलं की ते लोकशाही प्रक्रियेला बळ देण्यासाठी आले आहेत, कोणाच्या इशाऱ्यावर नाचण्यासाठी नव्हे, कोणाच्या इशाऱ्यावर चालण्यासाठी नव्हे. पण हळूहळू त्यांच्या भाषणामध्ये कडवटपणा आणि थेट टीका वाढू लागली. त्यांनी सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्यांवर टूलकिट गँग अशी टीका केली. त्यांनी अनेकदा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर भाष्य केले, जिथे उपराष्ट्रपतींनी थोडं अलिप्त राहणं अपेक्षित असतं. त्यांनी थेट संविधानिक अधिकाऱ्यांनाही जनतेसमोर जबाबदार ठरवायला हवं असं म्हणत न्यायपालिकेवर टीका केली. या गोष्टीमुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आनंद होता, पण विरोधक नाराज होते. मित्रांनो, राजकारणात जे दिसतं ते सगळं खरं नसतं. दोन हजार तेवीसच्या उत्तरार्धात आणि दोन हजार चोवीसच्या सुरुवातीस धनखड यांचे विरोधकांशी संबंध सौम्य व्हायला लागले. राहुल गांधी यांच्यावर ते पूर्वी जितके टीकास्त्र सोडायचे ते कमी झाले. त्यांनी संसदेत विरोधकांची बाजूही काही वेळा उचलून धरली. विशेषतः राज्यसभेतील सदस्यांचे हक्क, त्यांचे निलंबन हे मुद्दे. राज्यसभेच्या एका सत्रात त्यांनी शासनाला संयम ठेवायला हवा असं वक्तव्य केलं आणि तिथेच अनेकांच्या भुवया उचलल्या. भाजपच्या अंतर्गत गोटात भाजपच्या अंतर्गत गटामध्ये हा बदल धोक्याची घंटा ठरू लागला. एक उच्चपदस्थ नेते मंडळींमध्ये ही चर्चा सुरू झाली. धनखड आपल्या सरकारच्या धोरणावर प्रश्न का विचारतोय? तो संसदेला इतकं स्वायत्त का दाखवत आहे? विरोधकांना उघडपणे वेळ देणे हा संदेश काय देतो? काही जण म्हणू लागले की धनखड यांचं वागणं राष्ट्रपतीपदाच्या दिशेने झुकतंय, म्हणजे ते स्वतःचं वेगळं कॉन्स्टिट्युशनल इमेज निर्माण करतायत आणि त्यासाठी भाजपच्या विशिष्ट भाषणशैलीपासून दूर जात आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये संसदेचं एक विशेष अधिवेशन झालं. तिथे एका महत्त्वाच्या विधेयकावर चर्चा सुरू होती. विधेयकाने नियमभंग दाखवून धनखड यांच्याकडे प्रश्न संपवले. तेव्हा धनखड यांनी सरकारलाच प्रश्न विचारले आणि संसदेत संतुलन बाळगण्याची भाषा केली. ही घटना भाजपसाठी रेड फ्लॅग ठरली. त्यानंतर एकापाठोपाठ एक तीन केंद्रीय मंत्री त्यांनी खाजगी भेटीत आपली भूमिका पक्षाविरोधी झाली आहे असं सांगू लागले. त्यानंतर काहीच आठवड्यात दिल्लीत चर्चा सुरू झाली. धनखड यांना बाजूला काढण्याची तयारी सुरू आहे. नवा उपराष्ट्रपती शोधायला जातोय. धनखड यांना राजीनामा द्यावा लागणार. याच वेळी धनखड यांनी दोन वेळा पंतप्रधान मोदींशी बंद दरवाजामागे बैठक घेतली. दोन्ही बैठका तासभर चालल्या आणि काही दिवसांनी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. कारण वैयक्तिक कारणास्तव आणि संसदीय परंपरेचं पालन करत एवढंच सांगितलं गेलं. मात्र राजकीय मंडळींना माहिती होतं ही वैयक्तिक गोष्ट नसून एक राजकीय धक्का होता. धनखड यांचा कार्यकाळ म्हणजे तीन प्रकारच्या संघर्षाचं मिश्रण होतं. न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळ यांच्यातील सीमारेषा अनेकदा धनखड यांनी धूसर केल्या. राजकीय तात्विक संघर्ष, विरोधकांना संधी देणं हे त्यांच्या कॉन्स्टिट्युशनल कर्तव्य होतं, पण त्यामुळे सत्ताधाऱ्यांचा रोष वाढला. वैयक्तिक महत्त्वाकांक्षा विरुद्ध पक्षनिष्ठा. उपराष्ट्रपती झाल्यानंतर स्वतंत्र व्यक्तिमत्व जागं झालं, पण भाजपला ते पटलं नाही. मित्रांनो, भारताच्या संसदीय इतिहासात अनेक उपराष्ट्रपती झाले. काहींनी मौन पाळलं, काहींनी ठाम मते मांडली, पण धनखड यांचा कार्यकाळ म्हणजे एक शक्तिशाली पण सत्तेच्या जवळ असूनही सत्तेशी संघर्ष करणाऱ्या व्यक्तीचा प्रवास होता. त्यांनी स्वतःच्या पदाचा वापर फक्त मानासाठी केला नाही, ते लोकशाहीची मर्यादा जपणारे टेस्टिंग फिगर ठरले. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी जेव्हा जगदीप धनखड यांचा राजीनामा जाहीर झाला, तेव्हा देशभरात एकच खळबळ माजली. मीडिया, राजकीय विश्लेषक, सोशल मीडियावरील लोक, सगळ्यांकडे एकच प्रश्न, अचानक राजीनामा का?
काय चाललंय दिल्लीमध्ये? टीव्ही चॅनेल्सवर ब्रेकिंग न्यूज सुरू झाली. धनखड यांनी वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला. आरोग्य बिघडल्यामुळे त्यांनी माघार घेतली. भविष्यात राष्ट्रपती पदासाठी मैदान मोकळं करतायत का? पण अनेक विश्लेषक लगेच म्हणाले, हा काही साधा राजीनामा नाही, ही दिल्ली आहे. राजीनाम्याच्या अवघ्या दोन तास आधी गृहमंत्री अमित शहा यांची रात्रीची बैठक, भाजप संसदीय मंडळींनी अघोषित गाठभेट, राष्ट्रपती भवनात अतिरिक्त सुरक्षा आणि फायरिंग हालचाल, एनडीएच्या घटक पक्षांना तातडीने सूचना, दिल्लीला या. यातून स्पष्ट होतं की यातून स्पष्ट होत होतं सत्ता केंद्रात काहीतरी मोठं ठरतंय. धनखड यांचा राजीनामा ही कोणत्या पक्षासाठी गोष्ट सोपी होती? कोण घाबरलं? कोणाला फायदा झाला? या संदर्भात तीन मोठ्या शक्यता चर्चेत होत्या. धनखड यांची वाढती स्वायत्तता भाजपला नको वाटली. त्यांच्या वागणुकीमुळे राष्ट्रपतीपदाच्या शर्यतीत ते पुढे जात होते, पण केंद्र सरकार त्या गोष्टीला तयार नव्हतं. काही घडामोडी लपवण्यासाठी हा राजीनामा एका राजनीतीचा भाग आहे. भाजप आता दोन हजार सव्वीसच्या लोकसभा आणि राष्ट्रपती निवडणुकीसाठी जोरात तयारी करत आहे. या तयारीत कोणताही स्वतंत्र विचार करणारे मोठा चेहरा पक्षाला धक्कादायक वाटतोय. अशा परिस्थितीत जगदीप धनखड हे फ्री माइंडेड, अभ्यासू आणि बिनधास्त चेहरा बनले होते, जो राजकारणाच्या हुकमी डावात फिट बसत होता. धनखड यांचा राजीनामा देताच सर्वात मोठा प्रश्न पडला, पुढचा उपराष्ट्रपती कोण? यासाठी काही नावे पुढे आली. रामनाथ ठाकूर, अनामिका सिंग, सुशील मोदी, स्वामी सच्चिदानंद. सर्व नावे लक्षपूर्वक तयार केली होती. ज्याचं संविधानावरचं मत क्लिअर आहे क्लिअर आहे पण पक्षशिस्तीला धरून चालणारे. धनखड यांच्या राजीनाम्याने एनडीए आणि इंडिया आघाडीमध्ये सांस्कृतिक संघर्ष सुरू झाला. एनडीए म्हणत होतं, ही अंतर्गत गोष्ट आहे, पक्षाची शिस्त जपली गेली आहे. विरोधक म्हणत होते, स्वातंत्र्याने विचार करणारी व्यक्तीही टिकू शकत नाही, हे भाजपचं अपयश आहे. पुढचा उपराष्ट्रपती कोण होतो यावर दोन्ही बाजूंनी भावनिक आणि वैचारिक मोर्चेबांधणी सुरू झाली. सोशल मीडियावर ट्रेंड सुरू झाला, hashtag Dhankhar exit, hashtag independent V P, hashtag who next. लोक म्हणू लागले, उपराष्ट्रपती सुद्धा स्वतःचं मत मांडू शकत नसेल तर मग संविधान फक्त एक शोपीस म्हणून राहिलं आहे का? अनेक तरुणांनी राजकारणात जबाबदारीची जागा कुठे आहे असा थेट सवाल केला. मित्रांनो, एक राजकीय नेता जिथं शिस्तीत राहत नाही म्हणून बाजूला केला जातो, पण तोच नेता जर लोकांमध्ये जाऊन संविधानाचं बोट धरून चालायला लागला तर तो संविधानाचा रक्षक बनतो. धनखड हे आता अशीच एक भूमिका घेत आहेत. हा अजून एक राजकीय डाव आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागेल. पण नक्की आहे की त्यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रात येणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.